नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर बघू शकता, आज माझा विचार होता की मस्तपैकी टेस्टी भजी बनवायचा आणि मी ते त्यासाठी मी कोबी पण कापून ठेवलेली आहे आणि कोबीमध्ये मी हे सर्व मिक्स केलेले आहे. तर तुम्हाला दाखवते की मी काय काय याच्यामध्ये टाकलेलं आहे. आधी तर मी कोबी कापून चिरलेली होती बारीक बारीक आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर, मिरची पावडर आणि धनिया पावडर आणि मीठ, हळद आणि गरम मसाला या सर्व गोष्टी मी मिक्स करून टाकलेल्या आहेत. तर तर आता मी कढईमध्ये तेल पण तापवायला ठेवलेलं आहे आणि थोडंसं गरम झालं की मग मी पटकन भजी काढणार आहे. का की आता मी गरम पण झालेले आणि इतके टेस्टी भजी लागतात ना की पत्ताकोबी कोणाला आवडत नाही ना, त्यामुळं मग त्याचे काय पदार्थ करायचे म्हणून मग मी नाही का माझ्या घरी माझा नवरा तर खात नाही, त्यासाठी म्हणून मी पत्ताकोबीचे मस्तपैकी भजी करत असते आणि त्यांना देत असते. त्यांना तर आवडते, खूप जास्त आवडतात भजी, त्यामुळं मग मी भजी बनवत असते आणि मस्तपैकी सर्वांना देत असते. आणि माझ्या मुलाला थोडं कमीच तेलकट देते, कारण की त्याला लगेच खोकला होतो, त्यासाठी म्हणून त्याला मी अजिबात भजी वगैरे देत नाही. एक हां एक एखाद्या वेळेला जर एखादा खाल्ला तर ठीक आहे, पण जास्त भजी तर तो खातच नाही, तर त्याला स्पेशली आवडत नाही, म्हणून मग मी त्याला थोडं कमी देते. आणि तुम्ही पण घरी जर मुलं आहेत ना तर हिवाळ्यामध्ये भजी वगैरे थोडं म्हणजे कमी तेलकट त्यांना खायला द्यायचं. मी जास्त देत नाही, पण मला आवडते आणि नवऱ्याला पण भजी खूप आवडतात, त्यासाठी मी नेहमी भजी करते. तुमच्या घरात पण असते ना की एखाद्याला जास्त भजी खायचा शौक असते किंवा आवड असते, तर त्याच्यासाठी आपण भजी बनवतो आणि खातो. तसंच माझ्या घरी पण आहे, मला आणि माझ्या नवऱ्याला खूप जास्त भजी आवडतात, त्यामुळं आम्ही भजी बनवतो आणि मस्तपैकी खातो. जर कोणाकोणाला भजी आवडतात तर त्यांनी मला कमेंटमध्ये प्लीज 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 मला सांगा. आणि मा माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.